अक्कलकोट नगरी हेच जणू भक्तांसाठी कैलास होतं. स्वामी समर्थ तिथं आपल्या अद्भुत कृपा व अवतारी लीला दाखवत होते. लोक दूर दूरवरून त्यांच्या दर्शनासाठी यायचे. कोणत्याही वंशाचा, जातीचा किंवा धर्माचा भेद न ठेवता स्वामी सगळ्यांवर आपली कृपा वर्षाव करीत. एका गावात रामजी नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. रामजी फार गरीब पण अत्यंत भक्तिमय होता. त्याचं एकच जीवन ध्येय होतं, स्वामी समर्थांची सेवा आणि त्यांच्या पायावर अखंड प्रेम. त्याला घरात अडचणी होत्या, शेती कोरड पडली होती, दोन वेळचं जेवणही मिळणं मुश्किल होतं. पण तरीही तो नेहमी म्हणायचा, माझा स्वामी समर्थ आहेत, मग मी कसली चिंता करू? एका दिवस रामजीने ठरवलं, आता मी प्रत्यक्ष स्वामी समर्थांना भेटायचं ठरवलं आहे. कष्टाने थोडे पैसे जमवले, वाटेतील अडथळे पार केले आणि अक्कलकोटला पोचला. तिथं त्यानं पहिलेच दर्शन घेतलं तेव्हा डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. स्वामी समर्थ त्यावेळी वडाच्या झाडाखाली बसले होते, भक्तांवर वचने देत होते, कुणाला आशीर्वाद, कुणाला फटकारे देत होते. रामजी हात जोडून थोड्या अंतरावर उभा राहिला. स्वामींनी लगेच लक्ष दिलं आणि मोठ्या आवाजात बोलले, ए रे रामजी, आलास का? खूप वाट पाहिली तुझी. हे ऐकून रामजी चकित झाला. त्याने तर कोणालाही सांगितलं नव्हतं, पण स्वामींना सगळं आधीच माहिती होतं. स्वामींनी त्याला जवळ बोलावलं, पायाजवळ बसवलं आणि विचारलं, काय हवंय रे तुला? रामजी म्हणाला, महाराज, मला काही नको, फक्त तुमचं चरणकमळ माझ्या डोळ्यांपुढे असावं. स्वामी खुश झाले. त्यांनी हातवर करून आशीर्वाद दिला, जा रे, तुझ्या आयुष्यात सुखसमृद्धी येईल, तुझं नावही मोठं होईल, तुझ्यासारखा भक्त दुर्मिळ आहे. रामजी काही दिवस स्वामींच्या सेवेत राहिला. अन्नपाणी न मागता फक्त स्वामींचं ध्यान करत असे. स्वामी कधी हसून कधी रागावून त्याला प्रेमाने शिकवायचे. एक दिवस स्वामी समर्थांनी रामजीला चाचणी घ्यायचं ठरवलं. ते म्हणाले, रामजी, माझ्यासाठी शिजवलेली खिचडी गावभर वाटून ये, पण लक्षात ठेव, वाटताना तुझं मन फक्त माझ्यात एकरूप असावं. जर जरासा देखील अभिमान वा दुःख आलं तर सगळं विफल होईल. रामजी खिचडी घेऊन गावात गेला. लोक त्याला हसले, काहींनी शिव्या दिल्या, काहींनी झिडकारलं. हा वेडा खिचडी वाटतोय असं म्हणून काहींनी त्याचा अपमान केला. तरीही रामजी शांत होता. स्वामींचं वचन मनात होतं. तो फक्त म्हणायचा, हे स्वामींचं कार्य आहे, मी कोण? संध्याकाळी तो रिकाम्या हाताने परत स्वामींच्या पायाशी आला. स्वामी आनंदाने हसले, शाब्बास रामजी, तू खरी परीक्षा दिलीस. आता पहा तुझ्या आयुष्यात बदल कसा घडतो. रामजी घरी परतला. अचानक त्याच्या जमिनीत पाणी लागलं, शेत फुलायला लागलं. तुरंग्यासारख्या त्याच्या छोट्याशा शेतीने सोनं उगमलं. गावात लोक त्याचं कौतुक करू लागले. रामजीच्या घरी स्वामी समर्थांनी लक्ष्मी पाठवली आहे असे सगळीकडे बोललं जाऊ लागलं.
रामजी मात्र बदलला नाही. त्याचं हृदय तसंच स्वामी समर्थांच्या चरणी गुंतलेलं राहिलं. आयुष्यभर त्याने त्या संपत्तीचा उपयोग लोकांची सेवा, धर्मकार्य आणि गरजू लोकांच्या मदतीसाठी केला. शिकवण अशी की खरी भक्ती म्हणजे फक्त संकटात नव्हे तर सुखातही नम्र राहणं. स्वामी समर्थ भक्ताची नेहमीच परीक्षा घेतात, पण जर श्रद्धा अखंड राहिली तर त्या भक्ताला सर्व सुख प्राप्त होतात. भक्तीमध्ये अभिमान नाही, सेवा आहे. श्री स्वामी समर्थ.